यशवंत सेना सुरू केल्यानंतर अखंड महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जी जयंती कोल्हापूर साजरी झाली, ती जयंती करणारे आमचे पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख आदरणीय राजेश तांबे साहेब, संदीप हजारे, संजय काळे, तमा शिरोळे, अमोलजी पांढरे, आमच्या वाघिनी ललिता पुजारी मॅडम आणि खऱ्या अर्थाने यशवंत सेना कोल्हापूरात उशिरा आली, पण कोल्हापुरामध्ये धनगर रक्त सहजता ठेवणं, लोकांना एकजुटी करणं आणि सामाजिक काम करण्यामध्ये आमचे पुढे असणारे मल्हार सेनेचे आमचे रानगे साहेब, गोकुळचे आमचे शेळके साहेब, ते जमलेले माझ्या बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्रामध्ये महाराजा यशवंतराव होळकरांची जयंती साजरी होते हीच मोठी अभिमानाची गोष्ट आहे. कारण प्रत्येक व्यक्ती हा समाज वाटला गेलेला आहे. महाराजा यशवंतराव होळकर काय होते, अहिल्यादेवी होळकर काय होत्या, मल्हारराव काय होते, ते तुम्ही आम्ही जर सांगितलं नाही तर लोकांना कळणार नाही आणि तुम्ही आम्ही सांगावं म्हणून आपण जयंती करत आहोत, ते तुम्हाला सांगू इच्छितो. अजून एक सांगण्याची गोष्ट होती महत्वाची. आयुष्यामध्ये माणूस जगतो, माणूस मरतो, तर जगण्यामध्ये आणि मरण्यामध्ये जे अंतर असतं त्याला जगणं म्हटलं जातं. तो कसा जगतो, कसा वागतो, कसा बोलतो, तो किती लोकांसाठी काम करतो, किती प्रेरित जातो. कारण हजारो लोक जन्माला, हजार लोक मेली, कुणी कुणा लक्षात ठेवत नाही. आज पण बघितलं तर पुढे तुम्ही बघितले असेल कोल्हापुरामध्ये येताना जे लोकांसाठी जगले, ज्यांनी लोकांसाठी काम केलं, ज्यांनी मातेने काम केलं, आज त्यांचेच पुतळे इथे उभे आहेत आणि आज आपण त्यांना सलाम करतो आहोत. इथे किती लोक आली हे महत्वाचं असण्यापेक्षा यशवंत सेनेच्या जिल्हा जिल्ह्यातून जी इथे लोक आली आणि महाराजा यशवंत होळकरांचं चरित्र सांगत असताना मला अभिमान वाटेल की शून्यातून जग निर्माण कसं करायचं. म्हणजे मल्हार होळकरांचा इतिहास तुम्ही घेतला, अहिल्यादेवीचा इतिहास तुम्ही घेतला, तुम्ही राजा यशवंतराव होळकरांचा इतिहास घेतला, तर सर्व गमावून सर्व संपलेलं असताना राखेतून उभारी माणूस घेतो, त्याप्रमाणे स्वतःच्या अस्तित्वाने, स्वतःच्या कर्तृत्वाने, स्वतःच्या ध्येयाने पछाडलेला माणूस काय करू शकतो जगामध्ये हे दाखवणारी अवलाद ही धनगरांची, होळकरांची आहे. आज तुम्ही आम्ही इथं आलो आहोत या शाहूच्या नगरीमध्ये, या समतेच्या राज्यामध्ये. जाताना एवढं सांगेन की आतापर्यंत यशवंत सेना ही सामाजिक काम करत आली. लांडगे साहेब, सामाजिक काम करत असताना आज ती जिल्ह्यामध्ये यशवंत सेना मोठ्या ताकदीने काम करते. इलेक्शनच्या 3 दिवस अगोदर माझी आणि शिंदे साहेबांची चर्चा झाली. मी लोकसभेत त्यांना पाठिंबा दिला होता, पण मधल्या काळामध्ये आरक्षणाच्या विषयावर मी तो पाठिंबा ठाण्यामध्ये प्रेस कॉन्फरन्स काढला पण होता.
काढला यासाठी होता की जर माझे धनगर बांधव उपोषणाला बसले आणि जर मुख्यमंत्र्याचं लक्षण असेल तर आम्ही यांना मदत का करायची? या उद्देशाने त्यांचा पाठिंबा काढल्यानंतर इलेक्शनला ते 4-5 दिवस बाकी असताना त्यांनी मला बोलवलं, माझ्यावर त्यांनी चर्चा केली, 40 मिनिटांची चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये तेव्हा वातावरण असं होतं ना की लोकसभेमध्ये निर्णय लागला होता वेगळा, महाविकास आघाडी फुल स्पीडने होती, वातावरण तेच होतं आणि यांनी मला चर्चेला बोलवलं होतं. पण डोक्यामध्ये उद्देश एक होता की जो बोले तसा चाले त्याची वंदावी पावले. या राजकारणामध्ये जो बोलतो ते करतो, ही जातीवांची अवलाद खूप कमी आहे. आतापर्यंत 70 वर्ष धनगर समाजाला फसवणाऱ्यांचं काम होतं, पण जो बोलल्याप्रमाणे करेल असं वाटतं, जो करेल असं वाटतं, असे एकनाथ शिंदे साहेबांनी मला बोलून घेतल्यानंतर 40 मिनिटं चर्चा झाली. त्यांनी मला स्पष्ट सांगितलं, तुम्ही नाराज होऊ नका, जे 5 जे आपण आदिवासी सर्टिफिकेट कॅन्सल केले STचे, त्यामुळे तुमचा मार्ग सुकर झालेला आहे आणि काळजी करू नका, सत्ता आपलीच येणार आहे, दिल्लीमध्ये केंद्र सत्ता आपली आहे, तुमच्यासाठी मी दिल्लीमध्ये यायला तयार आहे. त्यांच्या ह्या एका बोलण्यानंतर यशवंत सेनेने त्यांना पाठिंबा दिला. त्याची परिणती काय झाली की ती जिल्ह्यात आपण काम करत असताना मी असं म्हणणार नाही, पण आतापर्यंत त्या कालखंडात जर बघितलं सत्ता परिवर्तन काय असतं, 2014ला सत्ता परिवर्तन झालं, ते सत्ता परिवर्तन धनगरांच्या राजकीय चळवळीमुळे झालं. बारामतीमध्ये आमचा मोर्चा निघाला, बारामतीमध्ये मोठी क्रांती झाली आणि सत्ता परिवर्तन झालं, 15 वर्ष सत्ता संपली. प्रत्येक सत्तेमध्ये जर परिवर्तनाचा भाग जर आपण असू, भाग आपण असू, परिवर्तन जर आपण करणार असू, तर विधानसभेत आमचा माणूस किती असले पाहिजे हा आमचा विषय होता. 2019 आपल्याला वाईट गेलं 2019 आमचं, त्या अजित पवारांनी आपली लाज राखली, त्या अशोक पाटलासमोर आपल्या दत्ता भरणेला उभं केलं, तो एकमेव आमदार, 2 कोटी धनगर समाज महाराष्ट्रामध्ये आणि आमदार एकमेव. तर ह्यावेळी धनगर समाजाने खऱ्या अर्थाने यशवंत सेनेच्या माध्यमातून यशवंतराव होळकरांना बघून प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यामध्ये लोक उठून उभी राहिली. आणि आपला उद्देश काय आहे, आपल्या यशवंत उद्देश काय आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक राज्यामध्ये आपला माणूस उठून उभा राहायला पाहिजे. तुम्ही आहात तर आम्ही आहोत, तुम्ही आईचं दूध नाही पिलं तर आम्ही आमच्या आईचं दूध पिलो आहोत. राजकारण तुम्ही करता, राजकारण आम्ही करू शकतो, कारण आमच्या गाडून दूध नाही पिली, त्यामुळे आम्ही विद्वान आहोत, आम्ही हुशार आहोत. फक्त ही ताकद तुमच्या आमच्यामध्ये आहे आणि हे एकत्र करण्याची ताकद आज यशवंत करत आहे. गोकुळ इलेक्शन घ्या, त्या कोल्हापूरमध्ये नगरीचं इलेक्शन घ्या, आता काय मतदान राखीव आहेत, आपण सर्वांना मदत केलेली आहे. आज 10च्या 10 लागलेले आहेत आपल्या जागा. 10 लागल्यानंतर उद्या त्या पंचायत झेडपीमध्ये जर तुम्ही दिसला नसाल ते 10 जागा लागून आपल्याला फायदा आहे का? मग नानके साहेब एकी कशाला म्हणतात, हे करायचा उद्देश काय, ही रॅली काढायचा उद्देश काय की हजारो समाज धनगर समाज रस्त्याने जातो त्या कोल्हापुरातून, ते सांगण्याचा उद्देश काय असतो, ते येणाऱ्या पंचायत समिती झेडपीमध्ये या नगरपालिकेमध्ये माझी टक्के किती वाढते हे तुम्ही आम्ही दाखवून द्यायचं आहे. तुमची एकी मला इथं पाहिजे, पक्ष राजकारण तुम्हीच घाला, पक्ष राजकारण मी मानत नाही, पण येणाऱ्या झेडपीमध्ये येणाऱ्या पंचायतीमध्ये धनगर समाजाचा उमेदवार तो उभा राहायला पाहिजे, तर निवडून तुम्ही आम्ही दिलं पाहिजे आणि सर्वांनी काम करणं गरजेचं आहे.
पी आलं तर हो करू नको, लगेच कुठून पंतप्रधान व्हायचं नको. ग्रामपंचायत विचारा, मी तर म्हणतो ग्रामपंचायत लढू नका. ग्रामपंचायतीमध्ये आपण एकमेक उरावर बसतो, ग्रामपंचायतीचे संबंध खराब होतात. धनगर आणि पंजाबमध्ये झेडपी लढावी, कारण जर ग्रामपंचायत म्हटली तर भावकीचा आपण उभा राहतो आणि आपण विरोध काम करतो आणि उद्या झेडपीला तो भावकीवालाच विरोध करतो. त्यामुळं समाजाला म्हणजे हात जोडून विनंती आहे की येणाऱ्या कालखंडामध्ये अतिशय सुखरित्या सत्ता आलेली आहे, इथले आमदारही आपले आहेत, आपण त्यांना मदत केलेली आहे, खासदार इथं आपले आहेत. तर तुम्ही आज जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही आवर्जून मला बोलवा तांबे साहेब, या कोल्हापुरामध्ये आपण क्रांती करू, ग्रामीण भागात क्रांती करू. आणि रानके साहेब, शकलं झाली आपली शकलं. पुढे आज आपण 5 ते 6 जण आपण विधानसभेत गेलोय. पुढच्या 29ला 25चा आकडा कसा जाईल याचा अभ्यास सुरू आहे महाराष्ट्रामध्ये. काय म्हणजे याचा अभ्यास करतायत. पण लढण्याची ताकद पाहिजे, लढण्याची उमेद पाहिजे. आणि तुम्हाला मी आज सांगतो, धनगर समाज खूप शोषिक आहे, खूप म्हणजे प्रेमळ आहे की तुम्ही उभं राहत ना, तुम्हाला पैसा तो देईल, पण तुमची न्यायबुद्धी योग्य असली पाहिजे, तुम्ही दानत योग्य असली पाहिजे, तुमची लढण्याची वृत्ती असली पाहिजे. हा समाज तुम्हाला वापरून घेतल्याशिवाय राहणार नाही. जास्त बोलणार नाही. तुम्ही सर्व इथं आलेला आहात. तुम्ही पुढच्या कालखंडामध्ये शेळके साहेब, तुम्ही रानके साहेब, हे आमची टीम आहे, या सर्वांना घेऊन भविष्यात कोल्हापुराचं कसं राजकारण करता येईल तर लक्ष घाला. आम्ही आहोतच, तर इथं आम्हाला राजकारण करायचं नाही आणि इथं आम्हाला कुठे मांडीवर जाऊन बसायचं नाही. काय कडक बोलायचं असेल तर आम्हाला बोलू, आम्ही बोलून प्रेस कॉन्फरन्स घेऊ, तो विषय आमचा नाही आहे. आपली माणसं मोठी होणं अत्यंत गरजेचं आहे आणि मोठी झाल्याशिवाय पुढचं गणित आपल्याला कळणार नाही आहे. हा विषय महत्त्वाचा आहे. तुम्ही सर्वजण इथं आलेला आहात, जास्त वेळ मी घेणार नाही. आता आपली मिरवणूक आहे. तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा राजराजेश्वर महाराज यशवंतराव होळकरांच्या जयंती हार्दिक शुभेच्छा. येळकोट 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 येळकोट. जय हिंद, जय महाराष्ट्र.